आपण पाहत आहे M twenty four news.
परवा झालेल्या जे गणेश चतुर्थीच्या मिरवणुकींवर झालेल्या दगडफेक, भिवंडी असो, सातारा असो, मुरुड असो, असंख्य जागी झालेली दगडफेक आणि काल मोहम्मद पैगंबरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने निघालेले जुलूस, इथे एकही हिंदूंनी वाकड्या नजरेने पाहिलं नाही. म्हणजे हिंदू म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सहन करायच्या, पण त्यांनी आमच्या देवी देवतांच्या निघालेल्या मिरवणुकीवर, मग हनुमान जयंती असो, गणेश चतुर्थीच्या मिरवणुका असो, त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची. हे आता पुढे चालणार नाही. तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाही तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुकीवर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा, कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही. तुमच्यासाठी जसे मेहमद मोहम्मद पैगंबर आहेत तसेच आमच्यासाठी गणेश गणपती बाप्पा आहेत, तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत, तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत, देवता आहेत. म्हणून आमच्या देवी देवतांकडे वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि मोहरमच्या मिरवणुकांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही, एवढं मी त्यांना सांगून ठेवतो.
पण भाजप नेते मुस्लिम विरोधात बेताल वक्तव्य करतात असं अजितदादा अ, अ, ग- अमित शहा यांच्याकडे तक्रार करणार आहेत.
बघा, शेवटी
शिंदेच्या आणि
एक एक बोला.
<clears throat> शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे. हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. त्या त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांशी बोलला बोलले ते काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध करला केला पाहिजे होता, एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
पण महायुतीत असताना, एकत्र असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते असं वाटतं मला.
मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो, मी एक आमदार म्हणून नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या धर्माचं काम करतोय. आज माझी धर्मावर, आमच्या धर्मावर आव्हा धर्माला आव्हान दिलं जात आहे, धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीचा विटंबना केली जाते, दगडी मारली जाते, म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो, एवढाच विषय.
भाजप नेते हाजी अराफत यांनी सांगितले की नितेश राणे यांनी मला शब्द दिलाय, आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढं मशीद असेल किंवा मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल काही बोलणार नाही.
हो, मी तेव्हाही काय बोललो नव्हतो. म्हणून माझी अपेक्षा आहे, हाजी अराफत जी आमच्या पक्षाचे आहेत, माझ्या आणि त्यांच्या सागरला एकच बॉस बसतो, म्हणून आमच्या एक विचाराचे असला आणि त्यांच्या शाबीर शेख बरोबर माझ्या वडिलांचे फार जुने संबंध आहेत. म्हणून जसं मोहम्मद पैगंबराबद्दल मी काय बोलू नये अशी त्याची अपेक्षा आहे, तसंच जेव्हा ईदच्या मिरवणुकी सॉरी काल गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडी मारली तेव्हा हाजी अरफतनी पण पुढे येऊन निषेध करायला हवा, एवढं मित्र म्हणून मी त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो.
महायुती दोन भाजप आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा लढवणार आहे.
मी एका छोट्याशा कार्यकर्त्याला मोठा प्रश्न विचारू,
तुम्ही सर्वधर्म समभाव या गोष्टीला विरोध केलेला आहे, नेमकं का हा विरोध वाटतो तुम्हाला?
कारण काय हिंदू म्हणून आमच्या सणासुदीच्या वेळी दगडी मारली जातात, आमच्या मिरवणुका आम्ही काढू शकत नाही. पण जेव्हा ईद आणि मोहरमच्या निवडणुका मिरवणुका निघतात तेव्हा आम्हाला गंगा जमुना तहजीब शिकवली जाते, तेव्हा आम्हाला भाईचारा शिकवला जातो. अगर हिंदू म्हणून आम्ही त्यांच्या मिरवणुकीवर वाकड्या नजरेने पाहत नाही तर माझी साधी सरळ एवढीच अपेक्षा आहे, सर्व धर्म समभावच अगर असेल तर जो नियम मुसलमान धर्माला लागतो तोच नियम मुसल हिंदू धर्माला पण लागावा, एवढी साधी सोपी अपेक्षा आहे. कुठे तुम्हाला हे हिंदू सकल मोर्चे दिसणार नाहीत, कुठे तुम्हाला निषेध मोर्चे दिसणार नाही, कुठे तुम्हाला नितेश राणे किंवा रामगिरी महाराजांसारखे वक्तव्य दिसणार नाही.
बोलो.
ज्या दिवशी जो नियम मुसलमान धर्माला लागतो तोच धर नियम हिंदूला लागेल, प्रश्न सुटतोय.
हो हो. पण आता ज्ञानेश महाराजांच्या
पण मतांच्या मतांच्यासाठी तुम्हाला दंगली घडवायची असं विरोधकांच्याकडून आरोप होते ना.
हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगल घडवणं नाही, हिंदूंचा हक्क मागणं हक्क मागणं म्हणजे दंगल घडवणं नाही. माझं सर्व सोपं म्हणणं आहे परत, ज्या दिवशी हिंदूंच्या सणासुदीवर एक पण चप्पल फिरकवली जाणार नाही, एक पण दगड मारला जाणार नाही, त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही सकल हिंदू समाजाचे मोर्चेच दिसणार नाही. आज आम्ही हिंदूंच्या अधिकारासाठी भांडतोय, हिंदूंना होणारे आव्हान आम्ही थांबवायला सांगतोय. अगर ते थांबवणं हिंदूंचा हक्क मोजणं म्हणजे दंगल भडकवणं असेल तर आम्ही आहोत हिंदूंचे गब्बर, आम्ही कुठे नाही बोललोय.
राजू शेट्टी यांनी सांगितले, जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येत आहेत, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत परिवर्तन होण्याची
प्रकाश
आता मला त्यांच्याकडे काय माहिती आहे, राजू शेट्टींकडे आम्हाला माहिती
शक्यता आहे.
संजीव खांडे काँग्रेसमध्ये आज गेलेले आहेत. त्यांनी काँग्रेस पोलीस आयुक्त संजीव खांडे.
कोण हो, पण तो मुळामध्ये त्यांच्याच तुकड्यावर जगणारा कुत्रा होता, ते काही नवीन नाही आहे त्याच्यामध्ये. त्यांनी महाविकास आघाडीच्या टायमाला त्यांनी मातोश्रीमध्ये फक्त भांडण घासा भांडी घासायचंच राहिलेलं, बाकी सगळं झालेलं. म्हणजे तो आज जर काँग्रेसमध्ये जात असेल तर नवीन नाही, पहिलेच काँग्रेसचा किंवा उबाठाचा झेंडा किंवा अंतर्वस्त्र घातलं असतं ना, ते एवढा वेळ थांबायची गरज नव्हती.
विशाळगडाचा मुद्दा या सभेमध्ये प्रामुख्याने पाहायला मिळाला. सरकारनं सांगितलं होतं की सप्टेंबर नंतर पुन्हा इथे अतिक्रमण काढायला आम्ही सुरुवात करू, कारण ते सगळं कोर्ट प्रकरण सुद्धा होतं आणि पाऊस सुद्धा होता.
सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहेत, सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहेत. आम्ही काय आमच्या विशालगडला मुक्त केल्याशिवाय तिथे असलेलं एक पण हिरवा झेंडा आम्ही काय तिथे ठेवणार नाही, म्हणून अकरा दिवस वाट पहा, नाहीतर ऑक्टोबरमध्ये आम्ही कार सेवा करण्यासाठी तयार आहोत.